नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुलै 2024 पासून वेतनात मिळणार तिहेरी लाभ, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024मध्ये वेतनवाढ तिहेरी लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024 पासून 4% महागाई भत्ता वाढ मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता मिळत आहे. पुढे पहा, 4% महागाई भत्ता वाढ. केंद्र शासनाच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील 4% महागाई भत्ता वाढ जुलै 2024 पासून अपेक्षित आहे. त्यामुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 पासून 50% महागाई भत्ता मिळणार आहे. तर पहा, महागाई भत्ता फरक. तसेच या महागाई भत्ता वाढीमुळे मागील जानेवारी ते जून असे एकूण 6 महिन्याची महागाई भत्ता थकबाकी ही जुलै महिन्याच्या वेतनात अदा करण्यात येऊ शकते. पुढचा मुद्दा पहा, वार्षिक वेतनवाढ. माहे जानेवारी जुलैमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात वार्षिक वेतनवाढ करण्याबाबत नियम आहे. ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही माहे जानेवारी ते जुलै दरम्यान आहे त्यांची वार्षिक वेतनवाढ ही माहे जानेवारी करण्यात येते. तसेच माहे जुलै ते डिसेंबर अशी ज्यांची नियुक्ती आहे त्यांची माहे जुलैमध्ये वार्षिक वेतनवाढ करण्यात येते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.